जे गुरं असतात ना, बैल गाय वगैरे, हे ते आता बांधतील. ते बघा, तर मित्रांनो, अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये गुरांचा वाडा बांधतात. हे बघा, ते मोठा तर दोनच बैल आहेत आणि दोन बैलांसाठी बांधले. हे बघा, एक आणि दोन, आणि हा पूर्ण वाडा तयार केलेला आहे. हे पहा, आता हे जे काटे आहेत हे बाजूला सरळ लावून तयार करते सगळीकडे. किती वर्षाने मी हा वाडा बघतोय असं मित्रांनो, भरपूर वर्ष बघितली नव्हती. आज आपण गावाकडे आलो त्या निमित्ताने बघायला मिळाले. हे बघा, हे सगळे काटे आहेत, करवंदे, हे करवंद आहे, करवंदीचे काटे आहेत. त्याच्याने पुन्हा हे पॅक करणार. ते बघा.